या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
Solapur येथील सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या विरोधात शेतकरी आणि ऊस वाहतूकदार आक्रमक झाले आहेत. सन 2024-25 या आर्थिक वर्षातील ऊसाच्या बिलांची थकबाकी अद्याप मिळाली नसल्याने शेतकरी 15 ऑगस्ट 2025 रोजी कारखान्यासमोर सामूहिक आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि कारखान्याच्या संचालकांना निवेदन दिलं आहे. या निवेदनात त्यांनी सांगितले की गेल्या वर्षभरापासून ते कारखाना कार्यालयात बिलांसाठी खेटे घालत आहेत, परंतु त्यांना केवळ टाळाटाळीचे उत्तर मिळत आहे. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले शेतकरी आणि वाहतूकदार आता मानसिक तणावात आहेत. आम्ही रात्रंदिवस मेहनत करून ऊस कारखान्यात पाठवला, पण आमची बिले मिळत नाहीयेत. बँकेचे कर्ज आणि व्याज आम्हाला त्रास देत आहे. आता आमच्याकडे आत्मदहनाशिवाय पर्याय नाही, असेही शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की जर त्यांची थकबाकी लवकर अदा केली गेली नाही तर 15 ऑगस्ट रोजी कारखान्यासमोर आंदोलन तीव्र होईल. यामुळे प्रशासन आणि कारखाना व्यवस्थापनावर दबाव वाढला आहे. सोलापूरमधील ही परिस्थिती अत्यंत गंभीर बनत असून प्रशासन या प्रकरणी काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. पुढील बातम्यांसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा.